आपल्या जीवनात मित्र का असावेत आणि आपल्या जीवनात कितीही दुःख आलं तरी मित्रांमुळे ते कसं दूर होऊ शकतं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल. हा व्हिडिओ नेमका काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. अहिरे 546 या इंस्टाग्राम अकाउंटवरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की काही मित्रांचा ग्रुप आहे, परंतु त्या ग्रुपमध्ये एका मित्राला चालायला येत नाही. तो मित्र व्हीलचेअरवरती आहे. या व्हिडिओला असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे की आमचा मित्र प्रशांत हरणबारी धरणावर फिरायला आम्ही गेलो असताना पण रस्त्यावर सुरक्षासाठी पाईप होता. मग 15 ते 20 मिनिटे डोके लावून ही आयडिया मिळाली, असं या व्हिडिओला कॅप्शन देण्यात आलेलं आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की व्हीलचेअरमुळे त्या पाईपच्या पलीकडे जाणं थोडं अवघड होतं, त्यामुळे मित्रांनी कशा प्रकारे मदत केलेली आहे तुम्ही इथं बघू शकता. व्हीलचेअर तिरकी करत त्या पाईप खालून काढली. मित्र नसते तर त्या व्यक्तीला हा आनंद घेता आलाच नसता. कितीही अडथळे आले तरी दोस्ती तुटायची नाही असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. प्रशांत यांना खरोखरच लाख मोलाचे मित्र भेटलेले आहेत अशाही कमेंट्स येऊ लागलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.